आपण पाहत आहात गोवा चोवीस राज्य सरकार जबाबदार असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय राज्यातील ज्वलंत मुद्द्यावरून जनतेचे विचलित करण्यासाठी हे षडयंत्र रचले जाते असा आरोप करून सरकारच्या धोरणांवर सुनील कवठणकर यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले जी परिस्थिती निर्माण झाली बॅकग्राऊंड असा फाटले काही दिस सगळ्यांना भरपूर प्रश्न निर्माण झाले जे प्रश्न आजूय तशेत असा ते प्रश्न म्हणल्यार असले पिड्ड्यार रस्त्यांचे प्रश्न करप्शनाचो प्रश्न हिल कटींग लेफ्ट राईट अँड सेंटर लँड कन्वर्शन्स मागीर डिस्ट्रक्शन ऑफ एनवायरमेंट कन्वर्शन ऑफ फॉरेस्ट मेगा प्रोजेक्ट भुतामिनी सारखे विशयाचेर गोंयभर लोक उठलेले लोक प्रोटेस्ट करताले निदर्शनां जाताली आम्ही सरकारक आणि बी जे पीक जी जे बीजेपी मारताले की ती भूतानी परमिशनां आणि कोणी दिल्या तिर तांकां एक्सपोज केले परमिशनं बी जे पीक दिल्या ते दाखवून आणि सगळ्यांत इम्पोर्टंट जेन्ना आम्ही डॉक्युमेंट्स सकट दाखोवन दिले, दिले सा दिलें की दोन हजार एकवीसांत डॉक्टर प्रमोद सावंत जो आज मुख्यमंत्री असा तो त्यांना फॉरेस्ट मिनिस्टर ताणें जे एक कमिटी फॉर्म केली टू रिव्ह्यू एंड रिवर्स द प्रायवेट फॉरेस्ट हा अंडर टू सेवेंटी वन म्हणजे दोनशे एकात्तर जवळ जवळ ताणे सर्वे नंबरातल्य हो, प्रायव्हेट फॉरेस्ट काढले आणि तातुच्या एक कोटी वीस लाख मिटर जमीन ही सडनली डॅव्हलपमेंटा खातीर ओपन झाली आणि ताजो परिणाम म्हणजे आज जे गोंयांत गोयचे अस्तित्व धोक्यात हो घालपाचें गोंयचो कल्चर गोंयची हेरिटेज गोंयची आयडेंटिटी काबार करून उडोवपाचे जे प्रोजेक्ट मेगा प्रोजेक्ट सडनली लागल्या मागीर भुतानी जावं ओर रेश मगू सारके एरियेन और जुवारी सारके एरियेन सडनली जे निर्माण लागला ते प्रोजेक्ट व ताज आउटकम जेन्ना सरकाराक कळ्ळें की सरकार आज कंप्लिटली एक्सपोज झाला सरकार फेल जाता तरी बेकटेकार पडटा त्यांना एक आम्ही पहिला की कम्यूनल वातावरण निर्माण करून प्रयत्न झाला हाची सुरवात झाली काणकोण वयल्यान काणकोण एक जो विषय घडलो धार्मिक त्या वयल्यान ताजो दुसऱ्या दिसा आउटकम झाला कुंकळे म्हणटा म्हणसर म्हपशा प्रोटेस्ट झाले म्हणटा म्हणसर पयलींचो आर एस एसचो जो अध्यक्ष आसलो सुभाष वेलिंगकर ताजे स्ट्रोंग स्टेटमेंट आयले असे स्टेटमेंट आयले जे खूप जणांचे रिलीजियस बिलिफ्स दुखयताले आणि मजेची गजाल आणि दुर्दैवाची गजाल म्हणल्यार असो स्टेटमेंट येतकूत सुद्धा पोलिसांनी विलफुल इनॅक्शन दाखयले पोलिसांनी ताजे एक्शन घेवंक ना आणि ऑन द आयसिंग ऑन द केक बी पी जे पीची लिडरशिप आणि ताजी स्पोक्सपर्सन आणि प्रेस कॉन्फरन्सां सांगले की कोणाचेर जर संवेदना कोणाचे जर बिलीफ हातूंत दुखल्या कोणाक जर त्रास झाला जाल्यार त्यांच्यांनी कंप्लेन करची अशें सांगता असताना बी जे पीन क्लिअर केले की सेंट फ्रान्सिस जेव्हियरचे जे रिमार्क्स आले आमकां कांय प्रॉब्लेम ना पण कोणाक प्रॉब्लेम आसा जे कंप्लेन करा आणि फर्दर कम्युनल सेंटीमेंट्स तांच्यांनी इन्साईट केले इन्स्टिगेट करपाचो प्रयत्न केला ही अत्यंत दु दुर्दैवी गजाल कित्याक गोय जशें हांवें सांगलेल्या प्रमाणे जगभर वळखता एकठांय राहतात हिंदू मुस्लीम किरिस्व आणि तो कम्युनल तो तकलेन नासता आमी एकमेकाची सण ते क्रिसमस जावं ईद सगळे जाण बरोबर करता जाल्यार आमचे जे, जे आम्ही ओवरऑल हे विषय पळयताले त्यांना एक गजा लक्षांत आयली की थोडे हे कम्युनल हातु जे इनवॉल्ड असलेले लोक लो, ते डायरेक्ट बी जे पीक कनेक्टेड असले जे सी एम ऑफिसाक कनेक्टेड असले ताजे आमचे कडेन असा जे पॅनलाक आमी सादर करतले आणि आम्ही मागणी केल्या की इव्हन बीजेपीचं मायनॉरिटी सेल उर्फान मुल्लाची ॲक्शन्स आणि त्याचे स्टेटमेंट प्रूव करचे म्हणून आणि सुरवात तर तेनासात जे पोलिसांनी इनॅक्शन केले आणि ते एक मखा, आमी जी आज मागणी केल्या की हे सरकार ज्याची जबाबदारी असली की इमिजिएटली हे गजाली सप्रेस करपाच्यो आणि कम्युनल डिस्टर्बन्स ना जावपाक दिवपाच्यो तांच्यांनी हे गजालीक आणि वारे दिले आणि उज्यान पेट्रोल घालवं काम केले त्यांचे ऑफिशल स्पोक्सपर्सनचे स्टेटमेंट्स तांची रिएक्शन्स जी कालपर्यंत आयल्या स्वताचे तांच्या मंत्र्यांचे सुद्धा जाल्यार एक गोंयकारांक हांव उलो मारता की तुम्ही शादूर जायात तुम्ही लक्षांत घ्या की जे आज बी जे पी गोंयांत करता हे आज देशांत आमच्या शेकड्यांनी वर्षापासून जाऊन आयला डेट इज डिवायड एन रूल आज जे गोंयांत ज्वलंत इशू वयल्यान तुम्ही विसरू नका आणि सगळ्या धर्माच्या लोकांना हांव अपील करता की जसे तुम्ही धर्मच्या विषयावर रस्त्यावर देवले तसेच तुम्ही गोयच्या विषयावल्या सगळे भायर या कित्याक आज भ्रष्टाचार भायर गेला रस्ते काबार जाल्या एडमिनिस्ट्रेशन कॉलेप्स झाला अनएम्प्लॉयमेंट प्रॉब्लेम सिव्हियर झाला आणि त्याचबरोबर दिसता आमचो एनवायरमेंट डिस्ट्रक्शन हिल कटिंग फॉरेस्ट काबार करपाचे सर्रास चला हे विषय गंभीर विषय असा डायवर्ट करपाचे कोणाचे प्रयत्नांक तुमी बळी पडू नाकात ही हातूंतच्यान अपील असा आणि हे सरकार जे फेल झाला लॉ ॲन ऑर्डर मेंटेन कर मोठा स्वतः जन हा ॲक्शन घेऊन हे सरकारक ऑफिसां कंटिन्यू करून कसलाच नैतिक अधिकार उरूकना आणि आणि गोय मणिपूर करपाचे दिशेन हे सरकार चल्ला म्हणून आम्ही गव्हर्नराकडे मागणी केल्या की हे सरकार इमिजिएटली बरखास्त करचे म्हणून मुख्यमंत्री प्रमोद सावंत होम मिनिस्टर म्हणून कंप्लिटली फेल झाला कित्याक पर सुद्धा जेव्हा ताजे रिएक्शन विचारले ही दुर्दैवची गजाल ते एक गंभीरता आणि एक दुःख उलयता असताना सो हातुच्या अशें दिसता की हे जे एंटायर कम्युनल एपिसोड जो घडलो हो घडोवन हाडलेलो हो वेल ऑर्केस्टड वेल प्लेड वेल टाइम्ड आणि तो सारको सारखीक्यूट के केला आणि हातूंत कोण लोक इनवॉल्ड असले ते जर पळयत जर ते बियोंड डावट भितर प्रूव जातले आणि हा एक गजाल गोंयकारांक सांगपाक सोदतां प्रत्येक धर्माच्या मनशांक आणि स्पेशली धर्मगुरूंक आणि धार्मीक संस्थां प्रत्येकान आपल्या आपले धर्माचे बरे लोकांना सांगचे आपले देवांचे बरे सांगचे कोणेच दुसऱ्याच्या धर्माचे दुसऱ्याच्या देवाचे उलवचे नय कित्याक प्रत्येकची आस्था प्रत्येकची भावना प्रत्येकची श्रद्धा असता धर्मान तो हिंदू जावं क्रिस्तांव जावं मुस्लीम जावं दुसऱ्याच्या धर्मात न्हय नय धर्मा बद्दल बरे सांगचे कित्याक आमचे देशाचे संविधान आर्टिकल ट्वेंटी फाय क्लियरली सांगता फ्रिडम ऑफ प्रॅक्टिसिंग रिलीजन खनश्या रिलीजन प्रॅक्टीस करपाचें आणि ते स्प्रेड करे विदीन द परव्यू ऑफ द लॉ वजो अधिकार आणि भारतीय संविधान आणि देशाचे या नागरीक म्हणून आम्ही भारताचे संविधान इंडियन कॉन्स्टिट्युशन गरज आसा न बी जे पीचे आर एस एसचे कॉन्स्टिट्युशन ऑफ हेट्रेड जे विष पयलयता जे हेट्रेड स्प्रेड करता हे आमकां गरज ना त्याचप्रमाणे म्हाका फुडे हो विषय सोपचो आणि हे सरकारान हजेर जे आम्ही गव्हर्नरकडे मागणी केली सरकार बरखास्त करचे जाल्यार आमची परिस्थिती दिसता मणिपूर जसं उजो पेटलेलो ते डिरेक्शनान हे बी जे पी सरकार गोंयांत व्हरतले आनी आणि आशा असा की गोंयकार इतकं शाणे असा की अशे पिश्यान पिशान काढून दिवपाक अलाव करचे कर ना कोणाकूच आणि गोंय गोय रावतले गोयचे हित सांभाळले गोयचे फुडले जनरेशनचे हित रावतले कित्याक इतिहास सारको शिकपाची गरज असा फाल्यां आम्ही चारशे वर्सां पयलीं ज्यो गजाली हो, गजाली ह्यो केन्नाच कोण जस्टिफाय करू शकना कोणाचेर अत्याचार झाले ओर वॉटेवर पण ते चारशे वर्सां पहिलीच्या गजालीची आज उदाहरणां दिवप आणि आज धार्मिक तेड निर्माण करप ही दुर्दैवाची गजाल आसा